कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झाल्यानं त्यांना बुलढाण्यातील चिखली येथील योगीराज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. श्वसनाचा त्रास होत असल्यानं त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती ही स्थिर असून सदाभाऊ खोत शनिवार आणि रविवार बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते. शनिवारी अकोला येथे त्यांनी सभा सुद्धा घेतली. त्यानंतर दुपारी वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात त्यांची कृषीमंत्री भाऊसाहेब फुंडकर यांच्या समवेत सभा सुद्धा पार पडली. त्यानंतर सायंकाळी त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव येथे सभा घेतली. ही सभा पार पडल्यानंतर ते चिखली येथे मुक्कामासाठी येत असताना अचानक त्यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना चिखली येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले रिपोर्टर अमोल गवंडे यांच्याकडून. अमोल, आपण बघितलं की सदाभाऊ खोत आहेत ते सध्या त्यांची प्रकृती अचानक बिघाड झालाय, त्यांना श्वसनाचा त्रास होतोय, सध्या ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा दाखल आहेत. काय अधिक अपडेट देशील याविषयी?
नक्कीच विदर्भामध्ये उष्णाची लाट आहे आणि लाटेमुळे सदाभाऊ खोत यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड झाला. त्यांचा बुलढाणा 2 दिवसाचा दौरा होता बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि त्या दौऱ्यामध्ये डोणगाव इथे सभा आटोपल्यानंतर त्यांना श्वासाचा त्रास होत असल्यामुळं चिखलीच्या योगीराज हॉस्पिटल त्यांना भरती करण्यात आले आणि डॉक्टरांच्या सांगण्यानुसार त्यांना उन्हामुळे त्रास झाला आणि अति उन्हाचा फटका त्यांना बसल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. आता त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून पुढील दौरा त्यांचा कंटिन्यू करणार आहेत.
धन्यवाद अमोल, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.